आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहर कार्यकारिणीमध्ये कुठलाही बदल होणार नसल्याचे स्पष्ट संकेत प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष श्री नाना पटोले यांनी शुक्रवारी ठाणे काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत दिला. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर जिल्हा तसंच शहर कार्यकारिणीत बदल केले जाणार असल्याबाबत अफवा पसरवून पक्षात गटबाजीचं राजकारण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. त्यामुळे ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या बदलाच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस या तिन्ही पक्षाचे नेते महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगत आहे. तसंच या तीनही पक्षांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन बांधणीचं काम सुरू केलं असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेश पातळीवरील नेत्यांनी ठाणे शहर पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच बोलावली होती. या बैठकीच्या निमित्ताने ठाणे काँग्रेस शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या बदलाची चर्चा पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू झाली होती, परंतु या बैठकीतील चर्चेनंतर त्याला पूर्णविराम मिळाला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.